लोकसभेला उभा राहण्याचा निर्णय घेणं आणि तेही काँग्रेसच्याकडून उभा राहण्याचा निर्णय घेणं हा काँग्रेसचा बहुमान आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. संपूर्ण देशातली परिस्थिती गेल्या 4-6 वर्षात प्रचंड बदललेली आहे. मुठभर लोक या देशात श्रीमंत होत आहेत आणि गरिबाच्यातलं आणि श्रीमंताच्यातलं अंतर वाढतंय. या देशातली जनता डोळे उघडून फक्त बघत बसलेली आहे. या देशातल्या केंद्र सरकारने चुकलेल्या गोष्टी लोकांपर्यंत न पोचण्याची व्यवस्था आहे आणि विरोधात असणाऱ्या माणसांचे सरळ मार्गी उपक्रम असले तरी त्याच्यावर धाडी टाकून हे कसे चुकीचं आहे समजावून सांगण्याची व्यवस्था या देशात टेलिव्हिजनच्या माध्यमातून झालेली आहे. त्यामुळे टीव्ही चालू केला की माणसाला वाटतं की या देशामध्ये एकच पक्ष चांगला आहे, या पक्षाशिवाय काहीच नाही आहे देशात आणि जागळे सगळे पक्ष झोपलेले आहेत कारण ते काही बोलतच नाहीत, असा एक आभास या देशात निर्माण करण्यात आलाय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे विरोधी पक्ष कितीही बोलला तर 1.5-2 मिनिटाच्या पलीकडे विरोधी पक्षाचं मत मांडण्याची व्यवस्था आता या देशात शिल्लक राहिलेली नाही. आणि म्हणून या लोकशाहीची बूज राखण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांनी जे कोणत्याही पक्षात कधी नव्हते, कोणताही राजकीय अभिनिवेश त्यांनी कधी दाखवला नाही, त्यांनी निर्णय घेतला की शाहू महाराजांचा विचार टिकवायचा असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंचा विचार आपण पुढे न्यायचा असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला आता पाऊल टाकलं पाहिजे. म्हणून त्यांनी ही उमेदवारी स्वीकारली आणि आज ते त्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर आहे. या देशातल्या परिस्थितीवर माझ्या आधी सगळ्यांनी वक्तव्य केलेले आहे. मी काल एक उदाहरण दिलं, आपल्याला पुन्हा एकदा सांगतो. तुम्ही सगळे कोल्हापूर शहरातले आहात. शेतकऱ्यांच्या बाबतीत काय होतं हे सांगून मी वेळ घेत नाही. आता एक देशात NCEL नावाची कंपनी आहे, त्यांनी शेतकऱ्यांच्याकडून कांदा 23 रुपयाला घेतला, 40 रुपयाला निर्यात केला. दुबईला त्याच कांद्याची विक्री 294 रुपयाने होते आहे. हे या देशाच्या अलीकडे सुरू केलेल्या NCL कंपनीचे उद्योग.
नाफेड नेहमी या देशात माल खरेदी करते आणि विक्री करते, पण नाफेडला बाजूला ठेवून नवी कंपनी काढली आणि नवी कंपनी आज देशातल्या शेतकऱ्यांना लुबाडण्याचं देखील काम करायला लागलेली आहे. पण आज तुम्ही शहरातले नागरिक आहात म्हणून मी शहराबद्दलच बोलतोय. स्मार्ट सिटी करण्याची योजना कधी आठवते का तुम्हाला? कधी होती? या देशातल्या कोणते शहरं स्मार्ट झाली याची यादी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कोल्हापुरातल्या नेत्याला, कार्यकर्त्याला विचारा, बेट्या 10 स्मार्ट शहरं झाली, एवढी 10 नावं ऐकून, सांगून, वाचून, बघून सांग आम्हाला. ज्या घोषणा झाल्या, मी आता एक बघितलं, 2014 साली निवडणुकीमध्ये एक पेपरमध्ये कात्रण आहे, ते माझ्याकडे कोणीतरी पाठवलं. मोदी साहेबांनी सांगितलेलं, अगर मोदी प्राइम मिनिस्टर होगा तो इस देश में इन्कम टॅक्स खत्म किया जाएगा. म्हणजे मोदी पंतप्रधान झाले तर इन्कम टॅक्स लागणार नाही. मोदी साहेबांनी कॉर्पोरेट मोठ्या कंपनीचा टॅक्स कमी केला, पण सामान्य माणसाचा टॅक्स आहे तिथंच ठेवला. तुम्ही ज्या बँकेमध्ये जाता त्या बँकेमधून तुम्हाला SMS येतात, त्या SMS साठी तुमच्याकडून बँक 18 रुपये घेते महिन्याला. सगळ्या बँका करतात. 12 महिने गुणिले 18 रुपये दर महिन्याचे गुणाकार करा. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये तुम्हाला माहिती आहे का किती खाती आहेत? एका स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये भारतातल्या 50 कोटी खाती आहेत. 50 कोटी. 50 कोटी गुणिले 12 गुणिले 18. अप्पी पाटील कालपासून गणित करतायत, अजून मला अप्पी पाटलांनी उत्तर सांगितलेलं नाही. किती झाले? नाही नाही नाही, चुकलं. अहो 10,000. आमचे काशीगावच्या पाटणकरांना विचार, शेजारी बसलेत, काशीगावचं गणित जास्त चांगलं आहे. पण 50 कोटी खातेदारांकडून एवढे, बँक ऑफ इंडियाचे वेगळे, बँक ऑफ बडोदाचे वेगळे, तुमच्या आमच्या सहकारी बँकांची खाती वेगळी. या देशामध्ये कदाचित लोकसंख्या 140 कोटी असली तरी खाती फार मोठी आहे. हे का केलं?
तर या देशामध्ये या देशातल्या मोठ्या कंपन्यांना केंद्र सरकारने कर्जमाफ्या दिल्या. 25 ते 30 लाख कोटी रुपयाच्या कर्जमाफ्या भारत सरकारने या देशातल्या मोठमोठ्या कंपन्यांना आज दिलेल्या आहेत. त्यांच्या कंपन्या चांगल्या चालाव्यात, त्या अडचणीत आले तर त्यांना रिस्ट्रक्चर करून द्यावं, त्यांचं कर्ज 2 वर्षाच्या ऐवजी 12 वर्ष पसरून द्यावं, म्हणजे त्यांचा हप्ता कमी येईल. हे सगळे उद्योग या लोकांनी केले आणि म्हणून या देशातल्या बँकांना खड्डे पडले आणि ते खड्डे बुजवून देण्यासाठी हा नवा उद्योग सुरू केलेला आहे. तुम्ही क्रेडिट कार्ड वेगवेगळ्या ठिकाणी जाता, 2% जातात आपले त्यात. एवढी का गरज आहे? मी बँक ऑफ इंडियाचं क्रेडिट कार्ड माझ्याकडे असेल तर माझ्याच पैसे मी खर्च करतोय, प्रोसेसिंग चार्ज 2%, 10,000 रुपयाचं बिल गुणिले 2%. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे, या बँकांची खळगी भरून देण्यासाठी या केंद्र सरकारने, मोदी साहेबांच्या सरकारने आपल्या देशातल्या बँकांना मुक्त हस्ते परवानगी दिलेली आहे प्रोसेसिंग चार्जेस लावा म्हणून. तुम्ही विचार करा कशी आपली लूट चाललेली आहे. पेट्रोल महाग झालं, डिझेल महाग झालं, रुपया 84 रुपयापर्यंत गेला, हे सगळे मुद्दे आहेतच, ते घेऊन बोलून वेळ घालवत नाही तुमचा. पण तुम्ही आज तुम्हाला 40,000 रुपये, 50,000 रुपये तुमचं घर चालवायला खर्च येत असेल मध्यमवर्गीयाला एका, तर 50,000 रुपये त्यामुळे ज्यावेळी खर्च करता त्यातले 18% जीएसटी काटला जातो, म्हणजे 9,000 रुपये केंद्र सरकार तुमच्या खिशातनं ऑलरेडी काढायला लागलेलं आहे. विचार करा, विचार. या देशात मनमोहन सिंगांचं सरकार होतं त्यावेळी 56 लाख कोटी रुपयाचं देशावर कर्ज होतं. जर तुमच्या घरात कुणाला उद्या तुमचा नातू जर जन्मलेला असेल तर त्या नातवाच्या डोक्यावर 2 लाखाचं कर्ज साहेबांना उभा केलेलं आहे. हे जाऊन त्या नातवाला समजावून सांगा, तुझा पुढचा काळ जर अडचणीचा आहे, खडतर आहे, कारण मी नाही, त्यांनी तुझ्या डोक्यावर 1.5-2 लाखाचं कर्ज केलेलं आहे. 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज झालं. 210 लाख कोटी रुपयाचं कर्ज आम्हाला कौतुक असतं, पण तुम्ही त्यातनं 25-30 लाख कोटी रुपये हे या देशातल्या धनिकांचं कौतुक करायला, त्यांची कर्जमाफी करण्यासाठी जर खर्च केले असतील तर त्याचं उत्तर या लोकसभेच्या निवडणुकीत जनतेला देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. देश कसा चाललाय, राज्य कसं चाललंय, ही विजेचा झटका बसलाय आता आपल्याला. 300 युनिट तर सामान्य झोपडीतला माणूस खर्च करतो महिन्याला.
त्याला 10,000 रुपये आता गमवावे लागणार का? तर या देशामध्ये मोठमोठ्या कंपन्या आता वीज विकतात आणि वीज विकायचा त्यांचा खर्च चढवून वाढवून दाखवला की MERC वाढवून दर देते आणि वाढवून दर दिला की आपल्याला लुटायला हे बाबा सगळे मोकळे होतात. हे गणित लक्षात घ्या. आता नुसती MSEB नाहीये आणि एवढी दरवाढ झाली ना, ह्याच्यापेक्षा जास्त दरवाढ राज्य सरकारने मागितलेली होती, MSEB ने मागितलेली होती, MERC ने थोडे बहुत कमी केले, पण ही दरवाढ ही तुमच्या आमच्या महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाच्या माथ्यावर यांनी मारली. आपल्याला लुटून या देशातली ही सगळी रोषणाई चालू आहे, ती सगळी आपल्याला लुटून देशातल्या लोकांना आज या देशातल्या केंद्र सरकारकडून व्हायला लागलेली आहे. त्या अडवाणी साहेबांना ते पुरस्कार द्यायला गेले. छत्रपती शाहू महाराजांना चांगला प्रोटोकॉल माहिती आहे. अडवाणी साहेबांना दिल्यावर त्या बिचाऱ्या आपल्या राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती उभ्या होत्या, पण बाकी बसलेले. तुम्ही विजय दवणे, तुमचं पाप आहे हे. संजय पवार किती मोठमोठ्याने भाषणं केली तरी तुमचं पाप आहे हे पहिल्यांदा मान्य करा तुम्ही. या देशामध्ये लहान लहान पक्ष टिकले नाही पाहिजेत म्हणून या राज्यातली दोन पक्ष फोडण्याचं पाप या सरकारने केलं. 105 आमदार असणाऱ्यांना स्वस्त बसायला लागले आणि या दोन्ही पक्षातनं फुटून गेलेल्यांना मंत्रिमंडळात जाऊन बसायची संधी मिळालेली आहे. प्रत्येकावर वेगवेगळे आरोप आहेत, तरी देखील मांडीला मांडी लावून बसायला यातल्या कुणालाही लाज वाटत नाही. ही भारतीय जनता पक्षाची आजची नीती आहे, हे मित्रांनो विसरू नका. भ्रष्ट मार्गाने काही करा पण सत्तेत बसा, काही करा, तुम्हाला पाहिजे ते करा. आज जागा वाटप करताना किती पंचायत व्हायला लागली आहे. PN Patil साहेबांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या मुलाला उमेदवारी मिळत नव्हती. आता मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे की नाही? पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराची घोषणा केली. असंच झालं ना. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे तिन्ही पक्ष देवेंद्र फडणवीसच चालवत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदेच्याकडून कुणी उभं राहायचं, राष्ट्रवादीकडून कुणी उभं राहायचं, कुणी कुठल्या पक्षात जाऊन उमेदवारी घ्यायची. म्हणजे एकदा मांडलिकत्व स्वीकारलं तर वर बघायला जागा नसते. मांडलिक झाले दोघंही आमचे आणि हात जोडून तिथं जाऊन उभे राहतात. आम्हाला फार वाईट वाटतं, दुःख वाटतं, ते तर आहेच हो. आमच्या बरोबर सगळे असताना एकनाथ शिंदे पण आमच्या बरोबर होते. काय रुबाब होता सगळ्यांचा. आमच्या लोकांचा रुबाब मी काढत नाही, फार रुबाब होता, कारण त्यात आत्मसन्मान होता, स्वाभिमान होता, ठामपणा होता. आज ते सगळं देऊन टाकलेलं आहे, सगळं सगळं सोडलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ही निवडणूक कोल्हापूर जिल्ह्यातली आणि खास करून लोकसभा कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही, तिकडं मशाल आहे, इकडं हात आहे, या दोन्ही निवडणुकात आपल्याला कोल्हापूर जिल्ह्याचं पुरोगामित्व सिद्ध पुन्हा एकदा छत्रपती शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली करायचंय. जातीयवादी विचारसरणीला या कोल्हापूरने, करवीर नगरीने कधीच थारा दिला नाही आणि त्यामुळं यंदाची निवडणूक ही महाराष्ट्राला आणि देशाला दिशादर्शक करण्याचं काम तुम्ही हातकणंगले आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातनं कराल असा माझा विश्वास आहे. काँग्रेसचा जाहीरनामा आहे. काँग्रेसचा जाहीरनामा आहे. दोन तीनच मुद्दे मी सांगतो, मगाशी सांगितलेत आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, पण मला असं वाटतं की यंदाचा काँग्रेसचा जाहीरनामा खरंच चांगला केलेला आहे, खरंच चांगला आहे. या जाहीरनाम्याप्रमाणे महाराष्ट्रात आणि भारतामध्ये जर व्यवस्था आल्या तर सामान्य गरीबातला गरीब माणूस, या देशातला युवक, या देशातल्या भगिनी, या देशातला विद्यार्थी, या देशातला वृद्ध असणारा माणूस, या सगळ्यांना वाटेल की आपला विचार आता देशात व्हायला लागलेला आहे. केंद्र सरकारमधील 30 लाख रिक्त सरकारी पदांवर कालबद्ध भरती करणार. तुमच्या डिप्लोमा आणि पदवीधारकाला एक वर्षासाठी 1 लाख रुपये स्टायपेंड सहित अप्रेंटिसशिप देणार. म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा झाला की 1 लाख रुपये बाबाला मिळणार, त्याला वन वन फिरायची गरज नाही.
अग्निपथचं मगाशी सांगितलेलं आहे. पेपर फुटीपासून मुक्तीसाठी कडक कायदा करणार ही देखील हमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना बरेच मुद्दे दिलेले आहेत, ते मी वाचून तुमचा वेळ घेत नाही. पण गरीब कुटुंबातील एका महिलेला दरवर्षी 1 लाख रुपयाची मदत, म्हणजे महिन्याला 8,500 रुपये ही गरीबातल्या गरीब घरातल्या महिलेला देणार आहे सरकार. आणि 50% महिलांना नोकरीमध्ये आरक्षण मिळणार आहे. हे 30 लाख केंद्र सरकारच्या नोकऱ्यामध्ये 15 लाख महिलांना या देशात नोकऱ्या फायनल झाल्या. आणि त्यामुळं अंगणवाडी, आशा, मध्यान्ह भोजन योजना कर्मचाऱ्यांच्या पगारात केंद्राचे आज जे योगदान आहे त्याच्यापेक्षा दुप्पट योगदान, म्हणजे दुप्पट पगार केंद्र सरकारकडून येणारा या देशातल्या आशा वर्कर, अंगणवाडीच्या वर्कर्स यांना मिळणार आहे. अशा अनेक गोष्टी तुम्हा सगळ्यांना सांगण्याचं काम आज शहरी भागातील रोजगार हमी कायदा आणणार वगैरे वगैरे बरेच आहे, ते वाचून मी तुमचा वेळ घेत नाही. आणि म्हणून राहुल गांधी जे बोलतात तसं करतात असं मी ऐकतो. तुमच्या एवढे आम्ही काय त्यांच्या जवळ नाही, त्यामुळे आम्हाला तसं काय फार जवळ आहेत ते. त्यामुळं हा जो जाहीरनामा केलेला आहे तो अत्यंत सुंदर आहे. ज्यांनी कुणी केला त्यांना माझा निरोप द्या की हा जाहीरनामा भारतातल्या गोरगरीब, मध्यमवर्गीय, युवा, युवती, महिला आणि वृद्ध लोकांना आणि देशातल्या कर्मचाऱ्यांना, कामगारांना न्याय देणारा जाहीरनामा काँग्रेस पक्षानं आणलाय. आणि त्या काँग्रेस पक्षाच्या हातावर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांची पुण्याई, केलेलं काम घराण्याने, हे सगळं तुमच्या समोर आहे. आणि इतका नेमस्त, नम्र राजा असताना देखील सर्वांच्या बरोबर नम्रपणानं वागणारं हे व्यक्तिमत्व पुन्हा देशाच्या संसदेमध्ये पाठवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं. येणारा काळ बराच 15-20 दिवस, 25 दिवस आपल्याला प्रचार करायचा आहे. समोरून सगळे उपाययोजना होणार आहेत. संजय पवारांना हेलिकॉप्टरमध्ये बसायची घाई झालेली आहे, कारण त्यांच्या मित्राने सांगितलंय की हेलिकॉप्टरमधून आम्ही मतदार आणू, पण मतदार आणू. मी कालही सांगितलं, कशी परिस्थिती आहे ही? तुमच्यावर प्रेम असेल तर मतदार चालत येईल, स्कूटर नाही येईल, टू व्हीलरवर येईल, चार चार चाकीवर येईल. मतदानाची केंद्र, गडहिंग्लजचा मतदार कागलमध्ये येऊन मतदान नाही करणार आणि कागलचा मतदार कोल्हापुरात येऊन हेलिकॉप्टरने मतदान नाही करणार. त्यामुळं हेलिकॉप्टरची मानसिकता जर असेल तर किती पैसा या निवडणुकीत खर्च होणार आहे ह्याची चिंता जरा करा. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की सगळ्या गोष्टींचा पाऊस पडेल, तुमच्यावर वर्षाव होईल, खोटी आश्वासनं दिली जातील, पण तुमचा मागच्या 4-5 वर्षातला जो अनुभव या सरकारबद्दल आहे तो सरकारबद्दलचा अनुभव विसरू नका आणि आपल्या राजाला पुन्हा एकदा लोकसभेला पाठवताना पहिल्यांदा जात आहेत, पुन्हा एकदा शब्द चुकीचा आहे, पहिल्यांदा या छत्रपती शाहू महाराजांच्या वतीनं त्यांनी ही उमेदवारी काँग्रेसची स्वीकारली आहे. हे आव्हान तुम्हाला आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे कार्यकर्ते करतोय. या आपल्या व्यक्तिमत्वाला दिल्लीला पाठवत असताना या देशाच्या शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांना दिल्लीला पाठवण्याचा निर्धार करून आपण कामाला लागा. मला वाटतं विजय आपला पक्का आहे, शंकेचा कुठंही लवलेश नाही आहे. पण मोठा विजय केला तर एक थोबाडीत जातीयवादी विचारसरणीच्या सगळ्यांच्या तोंडात मारण्याची संधी तुम्हा सगळ्यांना आहे. ते काम तुम्ही करा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.